निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर शहरातून अतिशय खळबळजनक बातमी समोर येते. घुलेवाडी गावात दोन गटात तुंबळ हाणामारी, एकाच वारामध्ये हात धडा वेगळा केला. रक्ताच्या थारोळ्यात तरुण तडफडत होता. संगमनेर शहरातील नाशिक पुणे हायवेवर अमृतेश्वर मंदिरासमोरील कारखाना परिसरात जुना वाद मिटवण्यासाठी आलेल्या दोन गटात तुंबळ हाणामारी होऊन एका तरुणानं धारदार शस्त्रानं वार करून हातच धडावेगळा केलाय. ही धक्कादायक घटना काल बुधवारी दिनांक 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते 10 वाजण्याच्या दरम्यान अमृतेश्वर मंदिरात घडली आहे. या परिसरामध्ये घडली आहे. यामध्ये साई दिलीप वाकुंडे या राहणार विडी कामगार, तालुका संगमनेर या तरुणाचा हात पूर्ण छाटल्यानं तो रक्तबंबाळ अवस्थेत खाली पडला. तो गंभीर जखमी असल्यानं नाशिक येथे खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. ही घटना घडताच आरोपी फरार झालेत. पोलिसांना आरोपी पकडण्यात यश आलेलं नाही. तर साई वाकुडे हा अत्यावस्थेत असल्यानं अद्याप त्यानं जबाब दिलेला नाहीये, अशी माहिती समोर येते. त्यामुळं पोलीस ठाण्यात कुठलीही तक्रार दाखल नाही. या घटनेनं संपूर्ण संगमनेर शहर हादरून गेलंय. हा वार धारदार कोयत्यानं केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. शहरातील तरुण कोयते घेऊन फिरताना दिसत असून तशा कारवाया देखील पोलिसांकडून होत आहेत. त्यामुळं संगमनेर शहरात चाललंय तरी काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. ड्रग्ज, गांजा, हुक्का, आता तर कोयत्यानं वार करून हात तोडल्याची घटना समोर आली आहे. यामुळे आता शहरातील नागरिकांना मन सुन्न करणाऱ्या घटना एकामागोमाग एक घडत आहे. मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास काही तरुण घुलेवाडी परिसरातील कॉलेजसमोर एकत्र आले. तेथे किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादात कोण भारी पडतो असा श्रेयवाद आपापसात चालू झाला. या वादात 10 ते 12 जणांनी एका युवकास मारहाण केली. या तरुणाला मारहाण करून संगमनेरचे बाप आम्हीच आहोत आणि तुझा बाप पण आम्हीच आहोत, त्यामुळे या तरुणाला हे शब्द काळजाला लागले. हा तरुण बोलला की उद्या तुमच्याकडं बघतो, परंतु या तरुणाने दहशत असल्यानं अनेकांना या घटनेत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण या तरुणाला ही मारहाण व शिवीगाळ जिव्हारी लागल्यानं त्याच्या मनामध्ये राग होता आणि या किरकोळ वादातूनच हा मोठी घटना घडली आहे. त्यामुळे आता संगमनेरचं वातावरण कलुषित झालंय. अनेक जण शहरात चाललंय काय अशा पद्धतीनं आरोप करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.